हे बघा, हे आमचं पेटंटेड PiantaBoost product आहे. मी आता तुम्हाला याला कसं बनवतात, यामध्ये काय आहे, यामध्ये सगळे नॅचरल इन्ग्रेडियंट्स आहेत, बॉटनिकल एक्स्ट्रॅक्ट्स आहेत, असं हे मिळून बनलेलं प्रॉडक्ट आहे. आता याला बनवण्याची प्रक्रिया खूपच सोपी आहे. याच्यामध्ये आपल्याला 20 लिटर पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये ताक, गूळ आणि गोमूत्र या तिन्ही गोष्टी सोबत आपलं PiantaBoost हे पावडर टाकायचं. तर आपण आता इथे बनवूया. आधी आपण याच्यामध्ये गूळ टाकूया. ठीक आहे. त्यानंतर यामध्ये आपण गोमूत्र टाकूया. हे देशी गाईचं गोमूत्र आहे. त्यानंतर यामध्ये आपण देशी गाईच्याच दुधापासून, दह्यापासून ताक बनलेलं आहे ते टाकतोय. त्यानंतर आपलं हे प्रॉडक्ट PiantaBoost हे एकदम चूर्णसारखं आहे बघा. हे टाकल्यानंतर याला सावलीमध्ये ठेवायचं आहे. याला फिरवून घ्या छान. 5 दिवस हे द्रावण असंच सावलीमध्ये ठेवायचं आहे. दररोज सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा फिरवायचं आहे. हे फिरवतो कशाला आपण, कारण बॅक्टेरियांना ऑक्सिजन मिळण्याकरिता. इनिशियली सर्वप्रथम याचा कलर जे आहे ते एकदम डार्क काळा होतो आणि जसं जसं दिवस जातात 5 दिवसानंतर तुम्हाला दिसेल की कॉफीचा जो कलर आहे त्या टाईपचा कलर हे बनतो, म्हणजे आपली बॅक्टेरियाची कॉलनी तयार झाली असं गृहीत धरायचं.
कलर पूर्णपणे बदललेला
बदलला. हे सोल्युशन आता आपल्याला सावलीमध्ये 5 दिवस असंच ठेवायचं आहे. 5 दिवसानंतर याचा उपयोग आहे. याला बनवल्यानंतर 5 दिवसानंतर जेव्हा हे सोल्युशन पूर्णपणे रेडी होईल तेव्हा या सोल्युशनमधलं फक्त 1 लिटर एका 20 लिटरच्या पंपामध्ये 19 लिटर पाणी आणि 1 लिटर हे सोल्युशन असं घेऊन याचं झाडांवरती अगदी मुळांपर्यंत चांगली फवारणी, म्हणजे लिटरली झाडांची आपण आंघोळ करून देतोय अशी फवारणी करायची. ही प्रक्रिया जशी आपलं जे पीक आहे, जसं 90 दिवसाचं पीक असेल तर त्याला डिवायडेड बाय 6 करायचं, म्हणजे 15 दिवस जो येतो कालावधी त्या 15 दिवसाच्या अंतराळामध्ये आपल्याला ही फवारणी करायची आहे. कमीत कमी ही फवारणी आपल्या पिकांवरती 6 वेळा झाली पाहिजे, तेव्हाच कंप्लीट न्यूट्रिशन जे प्लांटला आपण देतो, ज्यामुळे प्लांटचं इम्युन सिस्टम बूस्ट होतं आणि रोगप्रतिकारमय शक्ती वाढतं. त्याकरिता आपल्याला कमीत कमी 6दा तरी याची फवारणी करायची आहे.